लोकनिर्भीडमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत शिवाजी टेक्निकल हायस्कूल, अंकुश गावडे मार्ग, पंतनगर, घाटकोपर पूर्व येथे. गेल्या एक मार्च रोजी लोकनिर्भीडमध्ये या शिक्षण संस्थेविषयी, इथे झालेल्या जीर्ण पाटीविषयी बातमी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेत प्रशासनाला आता त्या कोनशिलेचं, इथे असलेल्या कोनशिलेचं रूपांतर आता नवीन कोनशिलेमध्ये केलेलं आहे. शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना अंकुश गावडे यांनी केली होती. या शिक्षण संस्थेला महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांनी हा म्हाडाकडून हा प्लॉट देण्या दिला होता आणि या शाळेचं उद्घाटन देखील यशवंतराव चव्हाण यांनी केलं होतं. त्या उद्घाटनाची लावलेली कोनशिला पूर्ण जीर्ण अवस्थेत झाली होती. या संदर्भात लोकनिर्भीडने यावरती आवाज उठवला. या आवाजाची दखल घेत शिक्षण प्रसारक जे ज्यांची कमिटी आहे त्या कमिटीने याची दखल घेतली आणि ह्या नवीन कोनशिलेचं रूपांतर केलेलं आहे, या नवीन कोनशिला बसवलेले आहे. हा लोकनिर्भीडचा विजय आहे, हा लोकनिर्भीडचा दणका आहे. लोकनिर्भीड गेल्या अठरा वर्षापासून सातत्याने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जनतेसमोर मांडून त्याला न्याय मिळ न्याय मिळवण्याच्या न्याय मिळवून देत असते. असेच इथून पुढे आम्ही का हे कार्य अविरत चालू ठेवू. ज्ञानदेव सुतार, लोकनिर्भीड.